श्री swami समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण आपल्याला आपल्या कर्माची फळं परत फिरून कशी आपल्याजवळ येतात ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण म्हणतो ना, चांगले कर्म केले तर चांगली फळं मिळणार, वाईट कर्म केले तर वाईट फळं मिळणार. जी काही कर्माची फळं आहेत या जन्मात आपल्याला भोगावी लागणार. तर ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, माणसाने केलेले कर्म त्याच्याजवळ परत फिरून येते. चांगले कर्म केले तर त्याचे फळ काही वेळाने नक्कीच मिळते, काही काळाने लगेच नक्कीच मिळते. वाईट कर्म केले तर त्याचे फळ ही लगेच मिळते. हे तर आपल्याला माहीतच आहे. आपण अनुभवलंही असेल की आपल्या जीवनात चांगल्या वाईट घडणाऱ्या गोष्टी आणि आपल्या कर्माची फळं ते असतात. परमेश्वर कोणाला सुख देतो, कोणाला दुःख देतो, हे तर आपल्या कर्माचे फळच आहे. आणि आपण स्वतःही स्वतःला कोसतो की अरे हे तर माझ्या कर्माचंच फळ आहे जे परत फिरून तुमच्याजवळ आलेले आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात, जेव्हा काही चांगली गोष्ट घडते तेव्हा त्याचे श्रेय मनुष्य स्वतःला देतो आणि जेव्हा काही वाईट गोष्ट घडते तेव्हा त्याच्यासाठी तो परमेश्वराला जबाबदार धरतो. तर मैत्रिणींनो, आजची गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे ती एक खूप चांगली शिकवण आहे, जी तुम्ही तुमच्या मुलाबाळांनासुद्धा ऐकवू शकता की जेणेकरून ती एक चांगला नागरिक घडतील. तर बघा, एका गावामध्ये एक जानकी नावाची स्त्री राहत होती आणि तिला 8 वर्षांचा एक मुलगा होता. पण एका जत्रेमध्ये तो हरवला होता. तिने आपल्या मुलाला शोधायचा खूप प्रयत्न केला, पण शेवटी तिचा मुलगा काही सापडला नाही. नंतर ती निराश झाली आणि तिने त्याचा निर्णय परमेश्वरावर सोडून दिला. याच्यापेक्षा जास्त ती काहीच करू शकत नव्हती. तिला कुणाचा सपोर्ट देखील नव्हता. जेव्हा तिला मुलाची आठवण यायची त्यावेळेस तिचं हृदय खूप भरून यायचं, खूप रडायची. जेव्हा एका मुलाचा मृत्यू होतो त्यावेळेस एवढे दुःख होत नाही, कारण माहीत असतं की तो हा जग सोडून निघून गेलेला आहे. परंतु एखादा मुलगा जेव्हा हरवतो तेव्हा क्षणाक्षणाला त्याची आठवण सतावत राहते. आठवणी काळीज भरून येते. काय माहीत की तो आहे का नाही, कसा आहे, कुठे आहे, कसं राहत असेल, काय खात असेल, तो जिवंत आहे की मेला आहे. सतत काही ना काही विचार माणसाच्या मनात येत असतात. तर तो कुणाच्या वाईट तावडीत तर सापडला नसेल ना, असे काहीही विचार आपल्या मनात येऊ शकतात. जानकी तिच्या मुलाच्या काळजीने खूपच खचून गेली होती. कधी ती जेवण बनवायची, कधी बनवत नव्हती, कधी अशीच उपाशी झोपून जायची. आता या गोष्टीला 2 वर्ष उलटून गेली होती आणि तिचा विश्वास पण डगमगायला लागला होता.
की मुलाशिवाय तिचं ह्या जगामध्ये कोणीच नव्हतं. त्यामुळे तिची जगण्याची अपेक्षा संपत आली होती. तिने आपल्या आयुष्याचा एक नियम बनवला होता की ती स्वतःसाठी भाकरी बनवताना अजून एक भाकरी करायची आणि ती आपल्या घराच्या बाहेर ठेवायची, जेणेकरून एखादा उपाशी माणूस येऊन ती भाकरी घेऊन जाईल आणि त्याची भूक शांत होईल. या पद्धतीने ती महिला रोज एक भाकरी आपल्या घराच्या बाहेर ठेवत असे आणि जेव्हा ती महिला सकाळी उठून बघत असे तर तिथे ती भाकरी नसायची. तेव्हा ती समजून जायची की कोणी उपाशी माणसानं ती भाकरी खाल्ली असेल. तिला असा विश्वास होता की याप्रमाणे तिचा मुलगा कसा असेल त्यालाही कोणीतरी खाऊ पिऊ घालत असेल. या प्रकारे जानकीचा हा नित्य नियम होऊन गेला होता. एक दिवस तिने पाहिलं की तिची भाकरी बाहेर ठेवत आहे, त्या भाकरीला एक अपंग माणूस घेऊन जात आहे. त्याबद्दल तिचं काही म्हणणं नव्हतं, पण तो अपंग माणूस जाताना म्हणत असे की तुम्ही जे वाईट करताय ते तुमच्याजवळच राहील आणि जे चांगलं करत आहात ते चार पट होऊन तुमच्याकडे येईल. जानकी असा विचार करू लागली की या माणसाने मला धन्यवाद तर दिले नाहीत, उलटसुलट काहीतरी वेगळाच बोलून गेला. खूप दिवस निघून गेले. जानकीचा नित्यक्रम चालूच होता. ती भाकरी बाहेर ठेवत असेल आणि तो अपंग माणूस ती भाकरी घेऊन जात असे आणि जाताना असे की तुम्ही जे वाईट कराल असे म्हणत असे नेहमीप्रमाणे की तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्याजवळच राहील आणि जे चांगलं कराल ते चार पट होऊन तुमच्याकडे परत येईल. त्यानंतर तिला त्या माणसाचा खूप राग येऊ लागला. तेव्हा तिच्या मनामध्ये त्या अपंग माणसाबद्दल तिरस्कार निर्माण झाला. या संसारी आयुष्यात माणसाचं हेच चुकतं की आपण तो दानधर्म करतो, परोपकार करतो, त्याच्या बदल्यात आपण आपली स्तुती ऐकायची इच्छा ठेवतो. परंतु हे सत्य आहे की आपण परोपकार केला, दानधर्म केला आणि त्याच्या बदल्यात जर आपण प्रशंसा ऐकलं तर त्याचं पुण्य निघून जातं, हे लक्षात ठेवा. पण कोणताही दानधर्म केला, परोपकार केले आणि त्याच्या बदल्यात जर आपण आपली स्तुती ऐकली तर तो हिशोब बराबर होतो आणि आपलं पुण्यकर्म निघून जातं. ते पुण्यकर्म एक व्यवहार बनून जातो. जानकीला त्या अपंग माणसाचा खूप राग यायला लागला होता. तिला त्याच्यापासून सुटका हवी होती. तिला असं वाटत होतं की मी जी भाकरी बाहेर ठेवते दुसऱ्या कुणीतरी घेऊन जावी, असा विचार करून तिने त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी एक योजना आखली. एक दिवस तिने आपल्याबरोबर अजून एक भाकरी बनवली आणि त्याच्यामध्ये विष मिसळलं. तिला वाटलं की आपण ही भाकरी बाहेर ठेवली तर रात्री तो अपंग माणूस ही भाकरी घेऊन जाईल आणि ती खाल्ल्यानंतर तो मरण पावेल आणि त्याच्यापासून कायमची सुटका होईल, असा विचार करून ती भाकरी ठेवून घरात निघून आली. परंतु म्हणतात ना, मनुष्य जेव्हा एखादं पाप करतो तेव्हा त्याचं मन त्याला खायला लागतं.
हा सर्वप्रथम तो आपण आपल्या पापालाच घाबरायला लागतो. त्याचं अंतर्मन त्याला सांगत असतं की तू वाईट कृत्य केलं आहेस. असं जानकीबरोबर झालं. तिचं मन तिला खायला लागलं की स्वतःच्या स्तुतीसाठी तू हे काय करायला निघाली आहेस. ही तिच्या हात पाय कापायला लागले, तिच्या घशाला कोरड पडली, तिचं मन अस्वस्थ होऊ लागलं. तेव्हा ते पळत पळत गेली आणि विष घातलेली भाकरी घेऊन आली आणि तिने ती भाकरी चुलीमध्ये जाळून टाकली आणि पटकन अजून एक भाकरी बनवली आणि घराच्या बाहेर ठेवून आली. तेव्हा कुठं तिचं मन शांत झालं. इतक्यात तो अपंग माणूस पुन्हा आला आणि ती भाकरी घेऊन गेला आणि जाता जाता म्हणाला, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्याजवळच राहील आणि जे काही चांगलं कराल ते चार पट होऊन तुमच्याकडे परत येईल. तेवढे बोलून तो माणूस निघून गेला. हळूहळू संध्याकाळ झाली आणि कुणीतरी जानकीचा दरवाजा ठोठवला. तिने दरवाजा उघडला. समोरचे दृश्य पाहून ती थक्क झाली. 2 वर्षापूर्वी हरवलेला तिचा मुलगा समोर उभा होता. त्याचे कपडे फाटलेले होते. खायला व्यवस्थित न मिळाल्यामुळे तो एकदम दुबळा झाला होता. त्याचे डोळे खोल गेले होते. तो खूप अशक्त दिसत होता आणि खूप काळा पडला होता. मुलाला बघून जानकी रडत रडतच त्याला मिठी मारली. तिला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. 2 वर्षापूर्वी हरवलेला तिचा मुलगा आज तिला परत मिळाला आणि आता तो सध्या तिच्या मिठीमध्ये आहे. तिला असं वाटत होतं की ती स्वप्नच बघत आहे. तिचा मुलगा आईला बघून खूप खुश झाला. तो म्हणाला, आई, हा परमेश्वराचा चमत्कार आहे की मी घरी परत आलो. आई, मी हरवल्यानंतर दिवसभर रस्त्याने भटकत होतो, भुकेने व्याकुळ व्हायचो. कोणी काही खायला दिलं तर तो खात होतो, नाहीतर मी तसाच उपाशी झोपत होतो. आज जेव्हा मी रस्त्याने इकडे यायला निघालो तेव्हा मी भुकेने एकदम व्याकुळ चालत होतो. माझ्यामध्ये चालण्याची शक्तीही नव्हती. अशा अवस्थेत मी एक चक्कर येऊन पडलो. तेव्हा एक अपंग माणूस माझ्याजवळ आला आणि त्याने मला त्याच्याजवळची भाकरी खाऊ घातली आणि म्हणाला, ही भाकरी तर मी माझ्यासाठी घेऊन चाललो होतो, पण आज त्या भाकरीची तुला जास्त गरज आहे. मी त्याच्याजवळून भाकरी घेऊन खाल्ली तेव्हा मला थोडं बरं वाटलं. तो अपंग माणूस मला थोड्या अंतरावर सोडून कुठे गेला माहीत नाही. हळूहळू चालत मी इथपर्यंत पोचलो आहे. हे ऐकून जानकीच्या पायाखालची जमीनच सरकली. हळूहळू भिंतीचा सहारा घेऊन ती खाली बसली. तेव्हा ती मनाशी म्हणाली, अरे देवा, आज मी काय करत होते? आज मी बनवलेली विषाची भाकरी खाऊन आज माझाच मुलगा मरण पावला असता. आज वारंवार तिच्या मनामध्ये असे वाईट विचार येत होते की परमेश्वराने माझ्या मुलाला वाचवले. जानकीला त्या अपंग माणसाच्या बोलण्याचा अर्थ कळाला होता की तू केलेल्या वाईट कर्मांची फळं तुझ्याजवळच राहतील आणि तू केलेल्या चांगल्या कर्मांची फळं तुला 4 पट होऊन तुझ्याकडेच परत येतील. आज मी केलेल्या चांगल्या कृत्यामुळेच माझा मुलगा मला परत मिळालेला आहे. तेव्हापासून जानकी नियमाप्रमाणे एक भाकरी घराच्या बाहेर ठेवत असे. परंतु त्या दिवसापासून तो अपंग माणूस भाकरी न्यायला कधीही तिच्या दारात आला नाही. तेव्हा जानकी विचार करू लागली की त्या अपंग माणसाला जो अपंग माणूस आहे तो परमेश्वराच्या रूपातच माझ्या घरी येत होता जणू काही, आणि मला माझा मुलगा परत मिळेल असं मला वाटलंही नव्हतं स्वप्नात. मित्रांनो, मैत्रिणींनो, या कथेचे तात्पर्य असे आहे की माणसाने सदैव चांगले कर्म करत राहिले पाहिजे. बघा, जसा त्या जानकीच्या मदतीला तो अपंग माणूस आला, जसं त्याने तिला संकटात मदत केली, तसंच आपल्याही आयुष्यात कोणी ना कोणीतरी आपल्या चांगली कर्माची फळं द्यायला अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे आपल्या आजूबाजूला प्रेझेंट असतं. पण ते आपण समजून घ्यायचं असतं. आपण केलेल्या चांगल्या कामाचे फळ हे आपल्याला चांगलेच मिळणार आहे, ते कधीही निष्फळ होणार नाही. आणि वाईट कृत्य लगेच आपला प्रभाव दाखवतो. एक वाईट कृत्य सगळ्या चांगल्या कृत्यांना झाकून टाकतो. तर आपण नेहमी चांगलंच कृत्य करायचं, जेणेकरून ते परत आपल्याजवळ येईल. अशा प्रकारे शेतात पेरलेले बी फळ स्वरूपात मिळतात, त्याचप्रकारे आपण केलेले चांगले कृत्य कायम चांगली फळंच घेऊन आपल्याकडे येतात. चांगलं कृत्य कायम फळांच्या स्वरूपातच आपल्याला मिळते, तर वाईट कृत्य कायम विषाच्या स्वरूपातच आपल्याला मिळते. तर हे सर्वांनी लक्षात ठेवा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami समर्थ. श्री.